तर जनता ही Uddhav Thackeray यांना कधीही माफ करणार नाही, राऊतांना भाजपचा पंडुरोग झालाय अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. या विधेयकामुळे गरीब मुस्लिमांचं भलं होणार आहे, Congress चे विचार ठाकरे गटानं मांडले असं सुद्धा बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
मी कालही सांगितलं की एखाद्या व्यक्तीला जसा पंडुरोग होतो, त्यानंतर तो काही बडबड करतो, तसा पंडुरोग झाला आहे. भाजपचा पंडुरोग, मोदी साहेबाच्या नावाचा पंडुरोग, म्हणजे मोदींचं नाव घेतलं, मोदीजींनी चांगला कायदा केला की यांना विस्मृती येते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंजीचा विचार होता की वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक आले पाहिजे, त्या काळापासून हा विचार होता. आणि वक्फ सुधारणा विधेयकामध्ये काय होणार आहे, तर गरीब माणसाचं कल्याण होणार आहे. चुकीच्या पद्धतीच्या ज्या नोंदी झाल्या आहेत, म्हणजे आमचे जिल्हाधिकारी शासन यावर आता काम करणार आहे. चुकीच्या पद्धतीच्या नोंदी वक्फच्या नावाने झालेल्या आहे त्या दुरुस्त होणार आहे, त्यात काय आहे?